रिपोर्ट यायच्या अगोदर त्वरित देण्याचं असतं. त्या मंत्र्यांनी पाठिंबा दिला दिला त्यांना परत त्या ठिकाणी पद दिलं. ही चर्चा पुण्यामध्ये आहे. कशी सध्या असलेली कोणत्या मंत्र्यांनी ही लायसन नूतनीकरण केलं? न्यायमूर्तीचा अहवाल यायच्या अगोदरच त्याच्यावर कारवाई करण्याच्या बाबतीत घाई का केली? केलेला परत ससूनमध्ये कुठलं सर्टिफिकेट देऊन आपण परत तिथं त्या ठिकाणी बसवलं. मधल्या प्रमुख असलेल्या आणि मंत्र्यांनी या लोकांना परत बसवण्याचा आणि लोकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रयत्न जो करताय त्यांना सातत्याने तिथेच बसवण्याचं कारण खुलासा जर केला नाही तर या असलेल्या सर्व गोष्टीच्या पाठीमागं सरकार आणि त्यातले काही मंत्री काही स्वतंत्रप्रमाणे या मागच्या न्याय प्रकरण दाबण्यासाठी काय काय ठिकाण हे झालंय याची चौकशी करा.